नमस्कार. माणूस जन्माला येतो आणि जन्माला आल्याबरोबर त्याचं आयुष्य वरचा देव लिहिलेलं असतं. म्हणजे आपल्याला किती श्वास आहे, आपला जन्म झाल्याबरोबर आपल्याजवळ किती श्वास आहे याचा रेकॉर्ड देवाजवळ असतो. तर म्हणजेच आपल्याला आयुष्य आपलं ठरलेलं असतं. तर हे आयुष्य कोणाकोणाला शतक पूर्ण केल्यावर आनंद होतो, आ माझं शतक पूर्ण झालं. कोणाला पन्नास, कोणाला तीस, असं वेगवेगळं असतं. तर ज्या व्यक्तीचं शतक पूर्ण होतं तर त्यालाच वाटतं मी शतक पूर्ण केलं. पण नेहमी मनात येतं की तू शतक पूर्ण केलं, पण खरा तू आयुष्य जगलास का? कारण आयुष्य जगणे आणि वय पूर्ण करणे ह्या दोन्ही याच्यात फरक आहे. जे आपण पूर्ण करतो ते वय असतं आणि खरं आनंदाने सगळ्या संकटांना मात करून जे आयुष्य जगतो आनंद, ते खरं जगणं आहे. तर आजची माझी कविता यावरच आहे, आयुष्याला सावरावे. आयुष्य सुखदुःखाचा मेळ, आयुष्य सुखदुःखाचा मेळ, घालवा सुंदर जगण्यात वेळ. आयुष्य सुखदुःखांचा मेळ, घालवा सुंदर जगण्यात वेळ. दुःखाला कराल जवळ तर आयुष्याची होईल मरगळ. दुःखाला कराल जवळ तर आयुष्याची होईल मरगळ. आयुष्य म्हणजे ऊन सावली, कधी शीतल तर कधी काहिली. आयुष्य म्हणजे ऊन सावली, कधी शीतल तर कधी काहिली. विचार जास्त करू नका, आनंदाने जगायला शिका. विचार जास्त करू नका, आनंदाने जगायला शिका. आयुष्य म्हणजे पारवा, पंख नाही म्हणून रडवा. आयुष्य म्हणजे पारवा, पंख नाही म्हणून रडवा. तरी उडण्याची स्वप्न बघा आणि भरभरून जगा. तरी उडण्याची स्वप्न बघा आणि भरभरून जगा. आयुष्य म्हणजे कोरा कॅनव्हास, उचला कुंचला रंग भरण्यास. आयुष्य म्हणजे कोरा कॅनव्हास, उचला कुंचला रंग भरण्यास. हवे तसे चित्र रेखाटा अन उधळा विविध रंगांच्या छटा. हवे तसे चित्र रेखाटा अन उधळा विविध रंगांच्या छटा. आयुष्यात संकटेही येणारच, संकटे असतात क्षणभंगूर. आयुष्यात संकटेही येणारच, संकटे असतात क्षणभंगूर. निधड्या छातीने राहा तयार, क्षणात होतील संकटे दूर. निधड्या छातीने राहा तयार, क्षणात होतील संकटे दूर.
आयुष्य आहे एक वरदान, आयुष्य आहे एक वरदान, मिळालं आपल्या नशिबानं. आयुष्य आहे एक वरदान, मिळालं आपल्या नशिबानं. जगण्याचे आव्हान स्वीकारावे आणि आयुष्याला सावरावे. जगण्याचे आव्हान स्वीकारावे आणि आयुष्याला सावरावे. कविता आवडल्यास लाईक, शेअर, कॉमेंट जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.